हाय V2 family, नमस्कार. कसे आहात तुम्ही? आज भोगी असल्यामुळे आमच्या वैष्णवीने सर्व तयारी चालू केलेली आहे. सडा रांगोळी सर्व झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. देवपूजा वगैरे सर्व काही झालेलं आहे. बायकांचा हा संक्रांतीचा सण हा खूप आनंददायी असतो त्यांच्यासाठी, सगळ्यांसाठीच असतो. छानशी अशी रांगोळी काढली आहे तुळशीसाठी.
बाई इथं पूजा करायची.
आज भोगी असल्यामुळे वैष्णवी जे आहे ना 5:30लाच उठून तयारीला लागलेली आहे. आणि आम्ही खूप उशिरा उठल्यामुळे वैष्णवीची थोडी चिडचिड होते. ती मुलांवर माझ्यावर खूप चिडचिड करते, कारण की आम्ही लेट उठलो ना आणि ती पहिली उठली आज. आज म्हणजे 5:30 पासूनच ती जागी आहे. 5:30 वाजता तिने सडा रांगोळी सर्व अंगणाची साफसफाई करून सर्व काही तयारी चालू केलेली आहे.
वाटतंय घरामध्ये पण.
आज खूप प्रसन्न वाटतंय वातावरण. आज घरामध्ये जास्तच प्रसन्नता दिसते, कारण की <clears throat> तिने उंबरठ्याचं पूजन करते. बघा किती छानपणे तिने पूजन केलंय. घरातल्या जे मेन दरवाजा असतो ना, जो उंबरठा म्हणतो आम्ही आमच्याकडे, त्याचं पूजन करते ती. म्हणजे खूप छान अशी तयारी केली आज वैष्णवीने.
सकाळी सकाळी हे जे प्रसन्नता असते हे ती वेगळीच असते. खूप छान वाटतंय आज. आणि हो, उंबरठा पूजन केल्याने जे ना घरामध्ये लक्ष्मी, सुख, शांती, ऐश्वर हे सर्व काही प्राप्त होत असतं. ती जे रोज करते आमची वैष्णवी. बघा किती छान दिसतंय सगळं काही. अगं वैष्णवी, काय करतेस? झाली का देवपूजा? देवपूजा पण झालेली आहे सकाळची. खूप छान, खूप छान. हे बघा, तुम्ही बघू शकता त्या भाजीची पण तयारी झालेली आहे. आज भोगीची जी भाजी म्हणतात, <laughs> काळ्या वांग्याची आणि मिक्स भाजी असते ती सर्व काही तिने सर्व काही काढून ठेवलेलं आहे. ते भाजीचं मसाला वगैरे जे काही असतं ते.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सॉरी <laughs> म्हणजे मी खरंच खूप म्हणजे असं खूप चिडचिड होते माणसाची, कारण की आपण आवरतोय आणि कमीत कमी सणासुदीचं तरी सगळ्यांनी लवकर आवरावं ही अशी प्रत्येकाची इच्छा असते. मी भूतासारखी 5:30 वाजेपासून उठून बसते. मी माझं माझं आवरलं, कपडे वगैरे सगळं धुतलेलं आहे. तर आणखी मुलांच्या आंघोळी बाकी, तर त्यांचं पण आवरते मी आता. चला तर आज आहे भोगी. भोगीच्या आणि संक्रांतीच्या सगळ्या माझ्या बहिणींना हार्दिक शुभेच्छा, खूप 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 शुभेच्छा. सर्व यूट्यूब फॅमिलीला पण खूप शुभेच्छा. तर 12 पदार्थ मिक्स करून ती जी भाजी बनवली जाते तर ती मी आज करणार आहे. ह्यावेळेस मी भाजीपाला आणायला गेलेले नव्हते, तुमचे भाऊजी गेलते, त्यामुळे त्यांना वांग्यातलं काही कळतच नाही. खूप मोठे मोठे वांगे आणले, त्यातले मी बारीक बारीक निवडले. तर 12 प्रकार म्हणजे आता काय काय टाकणार आहोत आपण, तुम्ही बघू शकता. हे आहे गाजर, फ्लावर टाकणार आहे. हा पेरू, मी पेरू जास्त नाही टाकत आहे कारण की त्यामुळे भाजी खूप गोड गोड लागते. हे वाल आहे, वालाच्या शेंगा, आणि त्यामध्ये शेंगदाणे पण आहे. हे हरभरे आणखी ॲड करणार आहे मी. हरभरे, हवरी, आणि आणखी जसं जसं आठवेल तसं हां वाटाणे पण मिक्स करणार आहे मी, आणखी त्यामध्ये ॲड करणार आहे. असे सगळं जे हे आहे आपले पालेभाज्या वगैरे ते मिक्स करून भाजी केली जाते ती. आणि विशेष म्हणजे जी ही भाजी बनवतो ना आपण, तर आजच्या सारखी भाजी जर तुम्ही कधी पण केली तर अशी टेस्ट तिला कधीच येत नाही. खरंच खूप छान टेस्ट लागते. तुम्ही पण सगळेजण नक्की ट्राय करा. आणि आज आपण जे भाकरी करतो, समजा आमच्याकडे बाजरीच्या भाकरी केल्या जातात आज, त्याला जे ना ती हावरी लावून करतात, त्या पण खरंच खूप छान लागतात. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने हा संक्रांत सण साजरा केला जातो तर नक्की कमेंटमध्ये पण सांगा. तर मी तयारी करते आता.
आता बाजरीच्या भाकरी पण तयार झालेल्या आहे आणि तिकडं भाजी पण तयार झालेली आहे. आपण बघितलं होतं की मिक्स भाजी, ती 12 प्रकारच्या भाजी असते त्याच्यात.
मिक्स भाजी,
हे बघा, बाजरीची भाकर तयार केलेली आहे वैष्णवीने, अशी मस्त कनी असं तोंडाला पाणी सुटले. <laughs> खूप छान असा वास पण येतोय त्यांचा, तुम्ही बघू शकता.
नाही
हे बघा,
तुम्ही बघू शकता वांग्याची भाजी आपली म्हणजे मिक्स भाजी होतीये. मस्त तीळ हे करून हावरी टाकून भाकरी केलेल्या आहे बाजरीच्या, त्यामध्ये टाकावंच लागते. मी वांग्याच्या भाजीत पण टाकलेले आहे.
छानशी अशी बाजरीची भाकर तयार झालेली आहे. तर या सगळ्यांनी जेवायला
नक्की या सगळ्यांनी खरंच खूप म्हणजे एकदम असं टेस्टी पद्धतीने
घरगुती पद्धतीने सगळं काही झालेलं आहे.
घे बघा. ह्या भाकरीला पण मी काय म्हणते हावरी लावलेली आहे, दिसते का? हसू नका माझ्या भाकरीला, मी ह्याच वर्षी शिकले,
<laughs> आणि तुम्ही पण कसं केलं आजचे पदार्थ हे कमेंटमध्ये नक्की कळवा.
ते पण नक्की सांगा,
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा. सगळ्या भावांना आणि बहिणींना विनंती, मी तुम्हाला भाजी दाखवते कशी झालेली आहे ती. आणि प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे बघा सगळं मिक्स टाकलेलं आहे. आणखी शिजते ती भाजी, शिजल्याच्या नंतर खूप घट्ट होईल. जस्ट हे केली मी.
कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा
आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा भावांनो.
बेल आयकॉनला प्रेस केल्याशिवाय राहू नका. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या व भोगीच्या हार्दिक शुभेच्छा.
जे कोणी जवळपास असेल तर नक्की जेवायला या.
चला, धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.